shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील मुकुंदनगर सावेडी उपनगरातील तपोवन रस्ता परिसर व कोटला भागात रविवारी पहाटेपासून महाराष्ट्र दहशतवादी विरोधी पथकाने गुप्त छापेमारी मोहीम राबवून बारा घरांची झडती घेतली. सुमारे शंभर ते एकशे पंचवीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्या पथकाने एकाच वेळी विविध ठिकाणी कारवाई करत लॅपटॉप, मोबाईलमधील डिजिटल डेटा, संशयास्पद पुस्तके व कागदपत्रे ताब्यात घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली. राज्य सरकारने ग्रामीण भागातील गरजू आणि बेघर कुटुंबांना पक्के घर देण्यासाठी पंतप्रधान आवास योजना ग्रामीण टप्पा दोन ला मंजुरी दिली आहे. आता या घरकुल योजनेच्या अनुदानातही पन्नास हजार रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. विशेष म्हणजे या वाढीव अनुदानातून पस्तीस हजार रुपये घरकुल लाभार्थ्यांना बांधकामासाठी तर पंधरा हजार रुपये प्रधान सूर्यघर योजनेअंतर्गत सौर ऊर्जा यंत्रणेसाठी दिले जाणार आहेत. यासह केंद्र सरकारकडून सौर योजनेसाठी आणखी तीस हजार, यामुळे घरकुलांवरील सोलर योजनेसाठी सरकारकडून पंचेचाळीस हजार तर लाभार्थ्यांना स्वतःकडील पाच हजारांचा हिस्सा भरावा लागणार आहे. निंबळक शिवारातील साईबन समोरील मोकळ्या पटांगणात एका पंच्याहत्तर वर्षीय वृद्धाचा अज्ञात व्यक्तीने डोक्यात वार करून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. बापू नामदेव शिंदे असे खून झालेल्या वृद्धांचे नाव आहे. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मोहन बापू शिंदे यांनी रविवारी पहाटे फिर्याद दिली आहे. सदरची घटना शुक्रवारी शनिवारी रात्री साडे दहा वाजेच्या दरम्यान घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की बापू नामदेव शिंदे यांचा शुक्रवारी दुपारी दोन वाजल्यापासून ते शनिवारी रात्री साडे दहा वाजेच्या दरम्यान खून करण्यात आला आहे. केडगाव परिसरातील जय हिंद कॉलनी भूषण नगर येथील लिंक रस्त्यावरील सेवानिवृत्त व्यक्तीच्या घरात अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून तब्बल दोन लाख एकोणीस हजार पाचशे अठरा रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना टिपू सुलतानशी करणारे काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या बोलत वक्तव्याचा अहिल्यानगर शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. सपकाळ यांची प्रतिमा रस्त्याला चिटकवून ती पायाखाली तुडवली तसेच जोडे मारून निषेध केला. दरम्यान सपकाळ यांची जीभ चाटणाऱ्या शहर भाजपाच्या वतीने दहा लाखांचे बक्षीस दिले जाईल अशी घोषणा यावेळी करण्यात आली. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथंच थांबतो. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.